नमस्कार, माझं नाव नितीन नारायण शेंडगे. हे माझे वडील नारायण नागनाथ शेंडगे, राहणार मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही मळेगाव येथील रहिवासी असून आमचे गट नंबर 587 येथे 20 R एवढे क्षेत्र आहे. तरी माझ्या वडिलाला आमच्या गावातील काही अविनाश जयचंद इंगुले, शिवाजी विठोबा वाघ, दीपक नागनाथ निंबाळकर या व्यक्तींनी वडिलाला पैशाचं आमिष दाखवून व दारू पाजून वैराग येथील रजिस्टर ऑफिसमध्ये फसवून घेऊन येऊन त्यांच्याकडून अंगठा घेतला व त्यांचं खरेदी तयार करून त्यांनी बार्शी येथील महालिंग भीमाशंकर यमदे यांच्या नावे हे खरेदी तयार करून दिले व हे त्यांनी वडिलाला पैसे देतो असं सांगितलं व त्यांना दमदाटी करून पुन्हा नंतर पैसे देत नाही व बार्शीत नेऊन दारू पाजून नंतर गावी आणून सोडून दिले. पुन्हा नंतर त्यांची नशा उतरल्यानंतर त्यांनी घरी हे सदर प्रकरण सांगितले. घरी समजल्यानंतर मी स्वतः वैरागला रजिस्टर ऑफिसला जाऊन चौकशी केली. रजिस्टर ऑफिसला आल्यानंतर रजिस्टर ऑफिसच्या विटकर मॅडम यांनी दस्त देण्यास टाळाटाळ केली व त्यांना विचारणा केली की बाबा, आमच्या आधीचं कोर्ट मॅटर असताना, लीज पेंडेन्सी असताना तुम्ही सदर दस्त कसे तयार केले? तर त्यांनी काही उत्तर न देता मला लावले, कारण की त्यांनी आधीच खरेदीखताबरोबर पैशाची देवाणघेवाण केलेली होती. त्यामुळे त्यांनी मला तिथं उत्तराची टाळाटाळ केली. तर मला कृपया न्याय मिळावा आमच्या कुटुंबाला, ही प्रशासनाला नम्र विनंती, अन्यथा आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहे.